नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेलं आहे कस्तुरी मेथीचे बेसन आणि त्यासोबत खाण्यासाठी पुरी. तुम्ही हे बेसन भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खाऊ शकता. खायला खूप छान लागतं. तुम्ही एक वेळेस ही रेसिपी नक्की तयार करून बघा, खायला खूप छान लागतं. आणि जे आपण नेहमी बेसन करतो त्यापेक्षा याची चव थोडा वेगळी लागते, त्यामुळे तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे नक्की बेसन तयार करून बघा. हे बेसन तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, दोघा जणांसाठी बेसन करणार आहे त्यामुळे दोन चमचे मी बेसन घेतलेलं आहे. हिंग, हळद, जिरे, लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या, अर्धा टमॅटो, चवीनुसार मीठ, कढीपत्त्याचे पाने. हे बघा, एक चमचा मी वाळलेली ही कस्तुरी मेथी घेतलेली आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेल्या दोन तीन हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखटही घेऊ शकता. कस्तुरी मेथी म्हणजे जी आपली मेथी असते ती धुवून स्वच्छ वाळवून ठेवायची आहे आणि त्यापासून आपण ही कस्तुरी मेथी तयार करून ठेवतो. ज्यावेळेस भाजीला काही नसतं त्यावेळेस तुम्ही यापासून अशा प्रकारे बेसन तयार करू शकता. खायला खूप छान लागतं. आता कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं आणि लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. लसूण छान होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण हिंग टाकणार आहोत. बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्ही जर हिरवी मिरची खात नसाल तर तुम्ही याऐवजी लाल तिखटही टाकू शकता. आता बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, जेणेकरून आपला कांदा हा लवकर होईल. मीठ टाकून आपल्याला छान एकत्र करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण बारीक चिरलेला टमॅटो टाकणार आहोत. टमॅटो पण आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. ज्यावेळेस घरामध्ये भाजीला काही नसतं त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे झटपट हे कस्तुरी मेथीपासून बेसन तयार करू शकता. खायला पण खूप छान लागतं. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद आणि एक चमचा कस्तुरी मेथी टाकणार आहोत. आता हे छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये मी आता अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. आता दोघां जणांसाठीच मी हे बेसन करणार आहे, त्यामुळे मी यामध्ये कमी प्रमाणात पाणी टाकणार आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि अर्धा ग्लास पाणी टाकूया. आता पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ आधीसुद्धा मी थोडं टाकलं होतं, त्यामुळे थोडं कमीच आपल्याला मीठ टाकायचं आहे. याला छान उकळी येईपर्यंत आपण बेसन छान भिजवून घेऊया. हे बघा, दोन चमचे बेसन मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. थोडे थोडे पाणी टाकून याचे छान आपल्याला पतलं बॅटर असं करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी राहणार नाही, त्यामुळे छान थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा एकत्र करून घेऊ शकता. पाण्याला आपली छान उकळी आलेली आहे. आता जे बेसनाचं बॅटर होतं ते थोडं थोडं टा थोडं थोडं टाकून आपल्याला छान हटवून घ्यायचं आहे. आता यामध्ये टोटल मला दोन चमचे बेसनसाठी एक ग्लास पाणी लागलेलं आहे. हे दोघां जणांसाठीच मी बेसन तयार करत आहे. तुम्ही जर जास्त जणांसाठी करत असेल तर बेसन आणि पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या. आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत आपल्याला छान बेसन शिजवून घ्यायचं आहे. यावरती आता आपण झाकण ठेवूया. पाच मिनटं झालेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान आपलं बेसन शिजलेलं आहे. आता परत याला छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आणखीन पाच मिनटं आपल्याला हे बेसन छान शिजवून घ्यायचं आहे. झटपट बेसन तयार होतं. गरम गरम भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खायला खूप छान लागतं. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे हे बेसन नक्की तयार करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. हे बघा, दहा मिनटं झालेले आहे, बेसन आपलं छान तयार झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब.